नमस्कार. संत साहित्य हे आपल्या मराठी भाषेचं वैभव. मात्र आपण त्या संत साहित्याकडे एका धर्माच्या म्हणा किंवा अध्यात्माच्या संकुचित दृष्टिकोनातून बघत राहिलो हा आपला करंटेपणा. नाहीतर या संत साहित्यामध्ये प्रत्येकाचं दैनंदिन जीवन सुधारण्याकरता, सुखी होण्याकरता कितीतरी साध्या सोप्या युक्त्या अतिशय साध्या सोप्या शब्दामध्ये मांडलेल्या आहेत आणि आपण त्याचा तसाच अर्थ घेऊन आपलं आयुष्य सुधारण्याचा प्रयत्न करणं अभिप्रेत आहे. पण तसं न होता त्याच्याकडे फक्त अध्यात्माच्या आणि धर्माच्या दृष्टिकोनातून आपण बघत राहिलो आणि फार मोठा ठेवा आपल्याकडे असून सुद्धा आपल्याला त्याचा म्हणावा तसा उपयोग करता आला नाही. आता हेच बघा ना, एका अभंगामध्ये तुकाराम महाराज म्हणतात, नये जरी तुझं मधुर उत्तर दिधला सुस्वर नाही देवे, नाही तया विण भुकेला विठ्ठल, येईल तैसा बोल रामकृष्ण. म्हणजे तुमच्याकडे मधुर स्वर नसला, तुम्ही गायनात फार उच्च कोटीची तुमची प्रगती झालेली नसली तर तुम्हाला विठ्ठल मिळणार नाही असं नाहीये. तुम्ही तुम्हाला जसं येतं, जसं जमतं तसं देवाचं नामस्मरण केलं तरी विठ्ठलाची प्राप्ती तुम्हाला होणारच आहे. आता हा आध्यात्मिक रूपकाचा जो भाग आहे तो आपण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये सुद्धा अवलंबवू शकतो. आता यातलं विठ्ठल म्हणजे तुमचं ध्येय आणि येईल तैसा बोल रामकृष्ण म्हणजे आज घडीला तुम्हाला जे शक्य आहे ते करणं, असं जर सूत्र आपण बनवलं तर आपल्याला दैनंदिन जीवनात वापरण्याकरता फार उत्तम आणि महत्त्वाचं मार्गदर्शन या अभंगातनं होईल. बरेचदा काय होतं, लोकांनी एखादं ध्येय ठरवलं की त्याच्याकरता आवश्यक गोष्टींची यादी, त्याच्याकरता लागणारी साधनं, त्याची साधन सूचिता यामध्ये ते एवढे गुंतून जातात की त्या ध्येयाकरता रोज काही ना काही थोडं बहुत करणं आवश्यक आहे हे त्यांच्या डोक्यातून निघूनच जातं. म्हणजे असं म्हणतात की तुम्हाला सुरुवात करायची असेल तर तुम्ही जिथे आहात तिथे, जसे आहात तसे आणि तुमच्याकडे जे आहे त्याच्याबरोबरच तुम्हाला सुरुवात करायला लागेल. हे धोरण जर तुम्ही ठरवलं नाही तर तुम्ही कोणत्याही गोष्टीची सुरुवातच करू शकणार नाही आणि ज्या गोष्टीची सुरुवातच होत नाही ती त्याच्या अंतिम गंतव्यापर्यंत पोचणार नाही हे सांगायला कोणत्याही तज्ज्ञाची आवश्यकता नाही. हे म्हणजे कसं झालं, म्हणजे बरेचदा बरेच लोक काय करतात की सगळ्या गोष्टींची जमवाजमव झाली की करू असं जे ठरवतात त्यामुळे ते आपलं कर्म जे असतं ते पुढे पुढे जात राहतं. हे म्हणजे कसं झालं की मला पोहायला आलं की मी पाण्यात उतरीन असं म्हणण्यासारखं झालं. असं वास्तवात होऊ शकत नाही. तुम्हाला पोहायला शिकायचं असेल तर आधी पाण्यात उतरायलाच लागेल. पोहायला आल्यावर पाण्यात उतरण्याची सोय सध्या तरी आपल्या निसर्गामध्ये नाही.
आता तुम्ही पोहायला शिकाल तेव्हा थोडे घाबराल, थोड्या गटांगळ्या खाल, थोडं नाकातोंडात पाणी जाईल, पण तीच पद्धत आहे ज्याद्वारे तुम्ही पट्टीचे पोहणारे बनू शकता. आणि हे आयुष्याच्या प्रत्येक अंगाला किंवा प्रत्येक कंगोऱ्याला लागू आहे. मग तुम्ही विद्यार्थी असाल, तुम्ही नोकरदार असाल, तुम्ही व्यावसायिक असाल किंवा कोणत्याही क्षेत्रातला तुम्हाला कोणतंही ध्येय एखादं तुम्ही ठरवलं आणि ते प्राप्त करायचं असेल तर तुम्ही जिथे आहात तिथे, जसे आहात तसे आणि जे आहे त्याच्याबरोबरच तुम्हाला सुरुवात करायला लागेल. तुम्ही जमवाजमव करण्यात जो काही वेळ घालवाल त्यामध्ये तुम्ही तुमचे श्रम आणि वेळ हा वायाच घालवाल. कारण कसं असतं, ही जमवाजमव कधी संपतच नाही. म्हणजे एखाद्या गोष्टीकरता जमवाजमव करायची तुम्ही जर ठरवली तर त्या सगळ्या गोष्टींची जमवाजमव एक तर होणारच नाही, किंवा ती जमवाजमव व्हायलाच एवढा वेळ लागेल की तो जो कालापव्यय झालाय तो भरून काढायला जवळपास आपल्याला अशक्य कोटी प्रयत्न करायला लागतील. आता आपल्या महाराष्ट्रातलंच अजून एक उदाहरण बघा ना. छत्रपती शिवाजी महाराजांनी सैन्य आल्यावर मी स्वराज्य स्थापन करतो असं म्हटलं नाही. त्यांच्याकडे त्या दृष्टीने काहीही संसाधनं नसताना त्यांनी स्वराज्याची शपथ घेतली आणि मग हळूहळू त्यांच्याकडे जशी जशी साधनं होती ती ती साधनं वापरून त्यांनी स्वराज्याच्या दृष्टीने, स्वराज्याच्या दिशेने मार्गक्रमणा सुरू केली. ती मार्गक्रमणा सुरू केली म्हणून हिंदवी स्वराज्य इथे स्थापन होऊ शकलं. नाहीतर माझ्याकडे 5000 घोडदळ येऊ दे, माझ्याकडे 10,000 पायदळ येऊ दे, माझ्याकडे 20 किल्ले येऊ देत, मग मी स्वराज्य स्थापनेचा संकल्प करीन, असं जर ते करत बसले असते तर हे हिंदवी स्वराज्य कधीही स्थापन झालं नसतं. म्हणून येईल तैसा बोल रामकृष्ण हा एक अत्यंत महत्वाचा आणि फार फायदेशीर असा आपल्याला मार्ग तुकाराम महाराजांनी सांगितलेला आहे. आणि आपल्यापैकी ज्या लोकांना आपल्या आयुष्याच्या कुठल्याही क्षेत्रात कुठल्याही बाबतीत प्रगती करायची असेल त्यांना येईल तैसा बोल रामकृष्ण हे प्रत्यक्षात वास्तवात उतरवल्याशिवाय दुसरा तरणोपाय नाही. तुम्ही जिथे आहात, जसे आहात, तुमच्याकडे जे आहे त्यांनी जेव्हा तुम्ही सुरुवात कराल तेव्हाच तुम्ही एक एक टप्पा ओलांडून तुमचं जे काही इच्छित ध्येय आहे त्याला प्राप्त करू शकाल. म्हणून येईल तैसा बोल रामकृष्ण. धन्यवाद.